काल दिनांक 8 जुलै 2025 रोजी साधारणपणे 5 वाजता एक अचानक फोन आला आणि त्या फोनवर मला एक धमकी देण्यात आली की तुमच्यावरती मी एक गुन्हा दाखल करणार आहे आणि तो गुन्हा तुम्हाला 2 वर्ष जामीन न होणारा गुन्हा दाखल करणार आहे, अशी एका अधिकाऱ्याने मला धमकी दिली. तीच माहिती सांगण्यासाठी मी आपल्या पुढं Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, फॉरेस्ट विभागामध्ये 2024 ते 2025 या कालावधीमध्ये सिमेंट बुरुज बांधण्याचं काम मोठ्या प्रमाणात आमच्या सांगोला तालुक्यात झालेलं आहे आणि जिल्ह्यामध्ये इतर तालुक्यामध्येही झालेलं आहे. ते काम करत असताना माझ्या निदर्शनाला आलं आणि ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होते. संबंधित अधिकाऱ्यांना मी फोनवरून बोललो आणि त्यांची भाषा तर खूप डेंजर होते. समोर या म्हणले, समोर आल्यानंतर आपण बोलू. मग आम्ही समोर गेल्यानंतर त्यांना विचारलं काय झालं, तर त्यांनी सांगितलं की मी त्यांना प्रश्न केला की कॉन्ट्रॅक्टदार कुठले आहेत आणि कोण आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही तशी माहिती तुम्हाला देऊ शकत नाही म्हणले आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक माहिती अधिकार आमच्या ऑफिसला पाठवावा लागेल आणि त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला माहिती देतो. मित्रांनो, मी त्यांच्या ऑफिसमधून बाहेर आलो आणि नंतर मी एक माहिती अधिकार दिला. त्याची बघा ही प्रत आहे माझ्याजवळ, त्याचं झेरॉक्स आहे, त्याची इकडं ओशी घेतलेली आहे आणि त्याची दिनांक आहे 21/4/2025. असा एक माहिती अधिकार मी कॉन्ट्रॅक्टदारांची लिस्ट कोण आहे आणि काम सांगोला तालुक्यात कुठे आहेत अशी एक माहिती टाकली होती. त्याच्यानंतर त्यांनी आपणाला सांगितलं की एक पत्र पाठवलं 21 तारखेला, 21/4ला आपण पत्र पाठवलं होतं. त्यांचं पत्र 1 मे 2025 रोजी मला प्राप्त झालं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की तुमचा माहिती अधिकार 2005 नुसार आम्हाला भेटलेला आहे आणि तो माहिती अधिकार तुम्ही जी माहिती आवश्यकता आहे ती माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही 15/5/2025 रोजी ऑफिसमध्ये या भेटा, तुम्हाला जेवढी माहिती आवश्यक आहे तेवढी द्या. मित्रांनो, माहिती अधिकार दिल्यानंतर जेवढी माहिती दिली तेवढीच द्यायची असते, हे पत्र पाठवायची काय गरज नाही, एवढा मोठा वरिष्ठ अधिकारी. दुसरी गोष्ट, हे तर ऑफिसमध्ये गेलो की हा वरिष्ठ वन परिरक्षक अधिकारी स्वतःच ओशी देणार, तिथं कुठल्याही कामगारांना हस्तक्षेप करू देत नाही, त्याच्यानुसार तो काम करतो. मग आम्ही 15 तारखेला मी तिथं गेलो आणि त्यांना सांगितलं, सर मला माहिती द्या. माहिती द्या म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला कुठली माहिती हवी आहे. मी सांगितलं सांगोला तालुक्यामध्ये सिमेंट बुरुज कोणत्या गावाला बांधायला आणि कॉन्ट्रॅक्टदार काय आणि त्याची एस्टिमेट कॉपी द्या.
बरं म्हण, त्याचा खर्च किती येतो? आज नाही सांगत म्हणला, तुम्ही जेवढी माहिती अधिकारमध्ये पाठवले त्यानुसार माहिती देतो. मित्रांनो, परत त्यांनी मला 23/5/2025 रोजी एक पत्र आलं की तुम्हाचं माहिती अधिकारानुसार आम्ही तुम्हाला माहिती देण्यास बंधनकारक आहे आणि त्याचे आम्ही प्रति मोपले आहेत, तुम्ही या, त्याचं चलन भरा. त्याचं रुपये होतात 6,318 रुपये होतात, ते आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अकाउंटवर टाका आणि त्यानुसार तुम्हाला माहिती 2 दिवसात दिली जाईल. मित्रांनो, 23/5/2025, आज तारीख किती आहे? आज 9/7/2025, ह्याला जवळजवळ 1.5 ते 2 महिने गेलो. त्याने आपणाला कोणत्या अकाउंटवर पाठवायचं, चलन द्या आम्ही भरतो, तर ते साधे चलन देत नाहीत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यांना विचारलं की, आणि त्यांनी सक्त सूचना दिली त्यांच्या ऑफिस स्टाफला की माहिती अधिकार माझ्या शेवट कोणाला द्यायचा नाही, माहिती कोणाला द्यायची नाही, ते अधिकारी माहिती देत नाही. याची चौकशी करण्यासाठी मी गेलो असता त्या ऑफिसमध्ये महिला त्या जसं एक आगी माहोल उठतं तसं आपल्या उठतं. त्यांना आपण काही नाही जर बोललं, अण्णासाहेब या, अण्णासाहेब पाणी प्या, अण्णासाहेब तिथं बसा, अण्णासाहेब तुम्ही अर्ज केलाय, तुम्हाला भीक लागली का, अशा भाषेमध्ये त्या महिला बोलतात. मित्रांनो, आपण महिलेला रिस्पेक्ट देतो आणि मला काय म्हणले माहिती आहे अजून, 353 तुम्ही लय बोलला तर 353 दाखल करीन आणि महिलेशी उद्धट बोलला, महिलेंना आपण अपमानास्पद वागणूक दिली म्हणून गुन्हा दाखल. मित्रांनो, मी एक शब्द न बोलता मी काढता पाय घेतला तिथं. आणि काल 8 जुलै 2025 रोजी आम्ही ते चलन आणण्यासाठी गेलो. एक दिवस त्याने आम्हाला त्या ऑफिसमध्ये बसवून ठेवलं. मित्रांनो, आम्हाला चलन दिलं नाही आणि शेवट आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला आम्ही उद्या चलन देतो. आणि त्याने आम्हाला एक पर्याय सांगितला की तुम्ही कॅफेमध्ये जावा, जनरल स्टोअरमध्ये जावा आणि फॉरेस्टचं चलन बनवा आणि त्याच्यावर पैसे भरा. मग तसं आम्हाला पत्र लिहून द्या म्हणल्यानंतर त्याला खूप राग आला. त्यानं विचारलं सभागती की तुम्हाला ही माहिती कशासाठी हवी? साहेब म्हणलं आपल्या सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात कामं झालेत, ते कुणी केलेत, त्याचे इस्टिमेट काय आहे, त्यानुसार काम झालंय का, याच्यासाठी आम्ही धडपड करतोय. आणि जर चुकीचं असेल तर तुम्ही संबंधित ठेकेदारावर कारवाई करा, त्या मजूर सोसायटीवर गुन्हा दाखल करा. असं म्हणल्यानंतर त्यांना इतका राग आला ना की तो सहन होईना. बरं म्हणले मी सांग, सर्व आमचं प्लेअर सिमेंट बुरुज एक नंबर क्वालिटीचे आहेत, ऊन वारा पाऊस आहे. मित्रांनो, 3 महिन्यात काम केलेलं ऊन वारा पाऊस लागतो का? आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे त्यांनी आपणाला काय सांगितलं की तुमच्याजवळ असा व्हिडिओ आहे का म्हणले, की तिथं काम निकृष्ट झाले त्याचा हे द्या म्हणले. मित्रांनो, मी खऱ्या अर्थाने त्यांना व्हिडिओ दाखवला. साहेब म्हणलं, हो का हा व्हिडिओ हा कोणी पाडले मला माहीत नाही म्हणलं, पण मी एका काटकीनं टवचत होतो आणि ते डस्ट खाली पडत होते आणि त्याचं फफुटं वाऱ्यावर उडत होतं. ते बघितल्यानंतर त्याला राग इतका आला की त्याला सण होईना, <clears throat> सण होईना आणि मला उद्धट बोलला. त्यांनी मला ऑफिसमधनं काढलं. माझ्यासोबत दोन मुलं आलते, सचिन माने आणि गुलाब माने, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करतो का ते ऑफिसमध्ये आले, त्याचं माझ्याकडे आहे फुटेज रेकॉर्डिंग, तुम्हाला दाखवीन मित्रांनो. आणि त्यांनी आपणाला अजून आज तागायत 3 ते 4 महिने झालं आपणाला त्यांच्या विभागाचं माहिती घेण्यासाठी चलन दिलं नाही. दुसरी गोष्ट, तो जो प्लेअर पाडलाय कुणी पाडलाय त्याला व्हिडिओ का केला तुम्ही, फॉरेस्ट विभागात का गेला म्हणून त्यांनी माझ्यावर कालच्या दरम्यान जवळजवळ 30 ते 35 फोन त्या अधिकाऱ्याचे इतरांच्या फोनवरनं फोन करायचा, तो कुठं आहे, तो आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या खाना खुना वनसंपत्ती नष्ट केली आणि तुझ्यावर गुन्हा दाखल करणार आहे आणि 2 वर्ष तुला जामीन होणार नाही असा अधिकारी धमकी देतो. आणि मी सबगती त्यांना व्हिडिओ दाखवला कामाची बघा ही म्हणून, आणि त्यांनी सांगतात की मला तुम्ही ह्यांनी ब्लॅकमेल केलं. अहो ब्लॅकमेल काय, मी तुम्हाला पैसे मागितले का दमदाटी केली, काय केलं काय, काहीच केलं नाही मित्रांनो. मी असं एक सबगती त्यांना एक प्रामाणिकपणे त्या ठेकेदारांना असं निकृष्ट काम केलं म्हणून दाखवलं. ते सिमेंट बुरुज कुणी पाडला त्याचं खापर आमच्यावर आणायचं नाही, तुम्ही तो पाडला नाही ना तो आमच्या वन हद्दीतच का आला, तुझ्यावर गुन्हा दाखल करणार, हे अधिकाऱ्यांची भाषा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट अजून एक तुम्हाला सांगायचं मित्रांनो, हे वन परिरक्षक अधिकारी तुकाराम विठ्ठल जाधववार हे सांगोलचे वन परिरक्षक आहेत. त्यांनी काय कांड केलं हे तुम्हाला आता सांगतो. माझ्या हातात एक FIR आहे, FIR number आहे 0212, हा FIR number आहे, दिनांक आहे 13/3/2025. ही FIR मध्ये कलम काय काय दाखल केली ती 115 मधलं 2, 132, 3 मधलं 5, 151 मधलं 2, 151 मधलं 3, 152 अशी कलम 1 2 3 4 5 6 कलम त्या माणसाच्या नावावर दाखल. काय मॅटर आहे मित्रांनो, ह्या ठेकेदार हा बी एक मजूर आहे आणि हा मजूर त्यांच्याकडे पहिला प्लेअर उभा करत होते, म्हणजे सिमेंट बुरुज बांधत होते. आणि हे सिमेंट बुरुज बांधत असताना ह्यांचं काय तर एक व्यवहारानं भांडण झालं आणि त्याची गँग ह्या जाधववारनी फोडली वन परिरक्षकदारांनी. ते बी का फोडली हे सांगतो तुम्हाला. आणि ते फोडल्यानंतर त्यांनी जाऊन त्या बुद्याळ, सांगोला तालुक्यात बुद्याळ गाव आहे, त्याचा गट नंबर सांगतो तुम्हाला, FIR मध्ये नोंद केलाय त्यांनी. गट नंबर त्या बुद्याळमध्ये गट नंबर आहे 309. ह्या गटामध्ये काम चालू असताना त्यांनी गेले आणि त्यांच्या जे गँग आहे त्यांना सांगितलं, तुम्ही काम करू नका, स्वस्तात स्वस्तात काम करू नका, आपणाला हे पैसे वाढून दिले पाहिजे. ते हे कॉन्ट्रॅक्टदाराशी बोलणं होतं. पण हे कॉन्ट्रॅक्टदाराशी बोलणं चालू असताना ह्यांनी काय केलं की ह्यांचा एक वन परिरक्षक आहे, वॉचमॅन आहे, त्याचं नाव काय आहे तुम्हाला सांगतो. त्यांचं नाव आहे आनंद कृष्णा करांडे. हे एक वनरक्षक आहेत. त्या वनरक्षकाने फोन कोणाला केला? त्यांच्या फॉरेस्ट अधिकाऱ्याला, जाधवराव साहेबांना केला. जाधवराव साहेबांनी काय केलं की ते लोक तिथं थांबायला लावले. त्या माणसासंग दोघं तिघं आले, त्यांना उचललं मित्रांनो जाधवरावनी जाऊन आणि त्या कोंकोनी उचललं, ते बी तुम्हाला सांगतो. उचललं कुणी? वरकटे साहेबांनी उचललं. जाधवराव, अजून एक जाधवराव, सचिन जाधवराव आणि तुकाराम जाधवराव आहेत. असे एक 5-6 डिपार्टमेंटच्या लोकांनी उचललं आणि त्यांना कुठं आणलं माहिती आहे का? हे नागपूर रत्नागिरी हायवे सांगोला तालुक्यात पाचेगावचा एक ब्रिज आहे, त्या ब्रिज खाली आणून ह्या जाधवला इतकं मारलं. त्यांचं नाव आहे मित्रांनो, नाव नामदेव तुकाराम नामदेव माणिक जाधव, राहणार महमदाबाद, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. ह्या व्यक्तीला त्यांनी उचललं आणि ह्या ब्रिज खाली आणून स्वतः तुकाराम मुंडे वन परिरक्षक यांनी काठीनं मारलं. त्या माणसाच्या पाठीवरची वन आहे, त्याचे रेकॉर्डिंग आहे. तुकाराम जाधवराव स्वतः मारत असताना त्यांची व्हिडिओ क्लिप आहे मित्रांनो. आमच्या कामगारांना काय अधिकारी ठेकेदाराचे जे काम असतात, ठेकेदारमध्ये तुम्ही का मध्यस्थी केला? ते ठेकेदाराचे कॉन्ट्रॅक्टदार होते, त्यांचे तिथे भांडण मिटवत होते. तुम्ही त्याच्यात जाऊन तुम्ही जेवढं काम होतं तेवढंच बिल काढायचं होतं. हा पहिला मुद्दा. त्या बिचाऱ्यावर मारलं त्याला, आज ते रडला काल माझ्याजवळ, त्याच्याजवळ वकिलाला पैसे द्यायला पैसे नाहीत. हे असे सज्जन या वरिष्ठ अधिकारी अतिउच्च शिक्षण घेऊन पदवी प्राप्त केलेली क्लास 1-2 ची पोस्ट असणाऱ्या हा अधिकारी असा काम करतो. आता का त्यानं मारले हे सांगतो तुम्हाला. सांगोल तालुक्यामध्ये अशा एक मजूर सोसायटी आहे, त्यांनी त्याचा तपास केला. तपास केल्यानंतर त्या मजूर सोसायटीवर छोटी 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 कामं केली आणि कामाची किती आहे ते 30 कोटीची. सांगोल तालुक्यामध्ये 30 कोटीचे कामाचं उदं उदं केलं. यानं मोठं टेंडर काढलं नाही, बारकं आता 309चा एक बोद्याळचा गट आहे, त्याचं तेवढंच टेंडर काढायचं एक 10 लाखाच्या आतलं आणि त्या मजूर सोसायटी ह्यानंच करायचं. ह्यानं त्या सोसायटीचं सर्व डॉक्युमेंट हातात घेतले, त्या सोसायटीचे बँक चेक घेतले ज्याच्यावर पेमेंट सोडणार आहे. मित्रांनो, माझा एक मित्र आहे आणि त्या मित्राच्या नावावर 36 लाखाचं मजूर सोसायटी त्यांचे 36 लाखाचे ह्या अधिकाऱ्यानं बिल काढलं आणि त्या माझ्या मित्राला ही काम कुठं आहे, हे काम कसं आहे, कोण करते काहीच माहीत नाही. मित्रांनो, काम कोणी केली? ह्या तुकाराम विठ्ठल जाधव वन परिरक्षक सांगोला ह्यांच्या अधिकार, ह्यांचं चुलत भाव म्हणजे चुलतीची मुलं, मावशीची मुलं, आत्याची मुलं, मामाची मुलं ह्यांना आणून ते काम करून घेतलं. म्हणजे ह्यांचेच कॉन्ट्रॅक्टदार ह्यांनाच काढायचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टदाराचं आता समजा माझी सोसायटी वापरा गेली, मी भांडवल लावलेलं नाही, स्वतः तुकाराम जाधवरावनं भांडवल लावलं आणि ते भांडवल पुरं केलं आणि जे निकृष्ट, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या तुकाराम जाधवरावनं केलं मित्रांनो, हे शोकांतिक आहे. आणि हा प्रश्न विचारला म्हणून हे असं खोटं गुन्हा दाखल केलं म्हणून तुम्ही हे माहिती अडवतात आणि हा भांडा फोडील, ही पोरं फोडतील, ह्याला मारून चालणार नाही आपणाला, म्हणून ह्या तुकाराम जाधवांनी माझ्यावर खोटा वनसंपत्तीचं खुणा नशाने नष्ट केल्या म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल करतो. पालकमंत्री साहेब, आपल्या माझ्यावर ते असं खोटं गुन्हा दाखल करायचा, ते कुणी पाडलं मला सुद्धा माहीत नाही. मी सभागृहात जात असताना त्याचा व्हिडिओ बनवला. हा भांडा फोड आणि वैशिष्ट्य त्या ठिकाणी आले म्हणजे त्यांच्या कुठल्या दुसऱ्या ठिकाणी गेले, व्हिडिओ बनवला त्या ठिकाणी तर गेलेच नाहीत. आणि दुसरी गोष्ट, समजे पोलीस ती गाडी घेऊन माझ्या घरी माझ्यावर गुन्हा दाखल. अहो तुम्ही त्याचा रितसर पंचनामा करा, तपास करा, तपासात काय निष्पन्न होईल त्याच्यावर गुन्हा दाखल करा ना. उगाच आमच्यावर गुन्हा दाखल करायचा जरा चुकीचं आहे. आणि आपल्या सांगोलचे आमदार बाबासाहेब देशमुख, जयंतभाई गोरे, आपले पालकमंत्री, वनमंत्री गणेश नाईक साहेब अशा अधिकाऱ्यावर आपण कठोर कारवाई केली पाहिजे, सखोल तपास केला पाहिजे, आपण समिती नेमा अशी माझ्या आपल्याकडे कळकळीची विनंती आहे. आणि माझे दोन शब्द आपल्या पुढं व्यथा मांडतो, तुम्ही ॲक्शन घ्या मित्रांनो, नेते मंडळीनो. आणि माझ्या सर्वांना विनंती आहे की अशा अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आहे. एवढंच इथं थांबतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.